रविवार 13 जुलैला अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करून हल्ला करण्यात आला. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. गायकवाडांवर हल्ला करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली जाते. या प्रकरणात Deepak Kate हा भाजपचा पदाधिकारी प्रमुख आरोपी असल्यानं हा हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचे आरोपही करण्यात आले. मुख्य म्हणजे आपल्याला जीवे मारण्याचा हा कट असताना आरोपींवर जामीनपात्र गुन्हे दाखल केल्यानं सरकार आरोपींना पाठीशी घालत असल्याचा दावाही प्रवीण गायकवाड यांच्याकडून करण्यात आला होता. त्यानंतर मंगळवारी या आरोपींवर अजामीनपात्र गुन्हे दाखल झाले. पण प्रवीण गायकवाड यांनी या हल्ल्यानंतर आयोजकांवरच संशय व्यक्त केला. janmejay Raje Bhosale आणि इतर आयोजकांनी या हल्ल्याचा निषेध केला नाही असं गायकवाड म्हणाले. तसंच janmejay Raje Bhosale यांचे चिरंजीव Amol Bhosale यांचाही दीपक काटेसोबत बोलतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं यावरून मोठा वाद निर्माण झाला. मंगळवारी गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करण्यासाठी सोलापूरमध्ये झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीत यावरून भोसले समर्थक आणि गायकवाड समर्थकांमध्ये मोठी हाणामारी झाल्याचंही पाहायला मिळालं. तर janmejay राजे भोसलेंनी प्रवीण गायकवाडांचा गैरसमज झाल्याचं सांगत त्यांचे आरोप फेटाळले. बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रवीण गायकवाड यांनी या हल्ल्याचे मास्टरमाइंड भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असल्याचा आरोप केला. पण त्यावेळीही त्यांनी जन्मेजय राजे भोसलेंबाबत शंका व्यक्त केली. प्रवीण गायकवाड यांनी जन्मेजय राजेंबाबत नक्की काय म्हटलं, त्यावर जन्मेजय राजेंनी दिलेलं स्पष्टीकरण काय, प्रवीण गायकवाड यांच्यावरचा हल्ला खरंच ठरवून झाला होता का, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी प्रवीण गायकवाड यांनी अक्कलकोटमधल्या कार्यक्रमावरून व्यक्त केलेला संशय नेमका काय आहे ते बघूयात. 13 जुलैला सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट इथं फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात janmejay Raje Bhosale यांचा संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्याकडून सत्कार करण्यात येणार होता. पण या कार्यक्रमाला जात असतानाच Deepak Kate आणि त्याच्या शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई वंगण फेकून हल्ला केला. त्यावेळी तिथं कोणताही पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला नव्हता असा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केला. दरम्यान प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपल्यावरच्या हल्ल्याबद्दल काही आरोपही केले. janmejay Raje Bhosale यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी नातं आहे. त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांची शिक्षण संस्था आहे. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ते चालवतात. त्यांचा सत्कार या कार्यक्रमात केला जाणार होता. त्यामुळं सकल मराठा समाजानं माझं नाव सुचवलं. तेव्हा स्वतः janmejay राजे भोसलेंनी माझ्याशी संपर्क केला. त्यांचे आणि माझे जुने संबंध आहेत. त्यांनी मला फोन केला, सातत्यानं व्हॉट्सअपवरून विनंती केली. तेव्हा त्यांचा सत्कार करणं हा माझा सन्मान समजून मी कार्यक्रमाला जायचं ठरवलं. पण तिथं गेल्यानंतर आमच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केलाय. मी आणि व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे आम्ही सोबत चाललो होतो. तिथून राजे कार्यक्रमाला निघून गेले. माझ्यावर हल्ला झाल्याचं त्यांनी बघितलं त्यांचा मुलगा अमोल भोसलेनंही ते पाहिलं, पण तरीही हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, त्यात कोणताही व्यत्यय आला नाही. या कार्यक्रमात या हल्ल्याचा कुठेही निषेध नोंदवण्यात आला नाही. जन्मेजय राजेंचा सत्कार झाला, तो कार्यक्रम संपला तरी आयोजकांकडून कोणतीही पोलीस तक्रार नोंदवण्यात आली नाही. कार्यक्रमानंतर आयोजक बाळासाहेब मोरे आणि जन्मेजय राजेंसोबत माझं बोलणं झालं, पण त्यांनी या हल्ल्याची पोलीस तक्रार केली नाही. त्यामुळं मला निमंत्रित त्यांच्या सत्कारासाठी केलं होतं की अशा प्रकारे शाई टाकून माझा सत्कार करायचा होता याबद्दल संशय आहे असं गायकवाड यांनी म्हटलं होतं. माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला त्याबद्दल आयोजक किंवा जन्मेजय राजेंनी सहानुभूती सुद्धा दाखवली नाही. ज्यांना सत्कारासाठी बोलवलंय त्यांच्यावरच हल्ला झाल्यावर तो कार्यक्रम चालू ठेवणं गरजेचं होतं का? तो सत्कार आजचा उद्याही करता आला असता, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यामुळं आयोजक आणि जन्मेजय राजेंचा त्या 3-4 तासांमधला जो व्यवहार होता त्यावरून हा संशय निर्माण होतोय असं प्रवीण गायकवाड यांनी म्हटलं. ह्यातून त्यांनी जन्मेजय राजेंवर एक प्रकारे आरोपच केल्याचं स्पष्ट होतं. याच दरम्यान एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामध्ये हल्ल्यानंतर जन्मेजय राजेंचे चिरंजीव अमोल भोसले हे हल्लेखोर दीपक काटेसोबत बोलताना दिसत होते. त्यावरूनही मोठा राडा झाला. मंगळवारी गायकवाडांवरच्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी सोलापुरात जिल्ह्याच्या सगळ्याच तालुक्यातील मराठा समन्वयक आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. त्यावेळी janmejay Raje Bhosale सुद्धा उपस्थित होते. या बैठकीत पंढरपूरच्या ॲडव्होकेट रोहित फावडे या तरुणानं जन्मेजय राजे भोसलेंचा एकेरी उल्लेख केला. अमोल भोसले हे दीपक काटेसोबत बोलत असल्याचा व्हिडिओ आहे. त्यामुळं आता आपण जन्मेजय राजेंना राजे किंवा महाराज म्हणणार नाही. तसंच प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या दीपक काटेच्या कानात अमोल भोसले नक्की काय बोलले असा प्रश्न रोहित फावडेनं उपस्थित केला. janmejay Raje Bhosale यांचा एकेरी उल्लेख आणि अमोल भोसलेंवर केलेल्या आरोपांनंतर भोसले समर्थक आक्रमक झाले. त्यांनी रोहित फावडेच्या अंगावर धावून जात त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर काही वेळ दोन गटांमध्ये हाणामारी सुरू होती. यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवला. यावरून जन्मेजय राजे भोसलेंनी ही प्रतिक्रिया दिली. सकल मराठा समाजाची सुरळीत बैठक सुरू होती, पण पंढरपूरच्या वकिलानं माझ्याबद्दल चुकीचं बोलल्यामुळं कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या. या उलट व्हायरल व्हिडिओत माझा मुलगा अमोल राजेनं दीपक काटेला सज्जड दम दिलाय. सभेमध्ये बोलत असणारा तरुण हा चुकीच्या माहितीच्या आधारे बोलत होता. माझा मुलगा अमोलनं दीपक काटेला घडलेलं कृत्य चुकीचं आहे असं सांगितल्याचा खुलासा janmejay Raje भोसलेंनी केला. यासोबतच प्रवीण गायकवाड यांनी केलेल्या आरोपांवरही त्यांनी स्पष्टीकरण दिलं. प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीनं मी जाहीरपणे निषेध करतोय. या कार्यक्रमाचं योग्य पद्धतीनं आयोजन करण्यात आलं होतं.
पण काही विघ्नसंतोषी लोक तिथं कसे आले याबद्दल आम्हाला माहिती नाही. या कार्यक्रमाला जाताना आम्ही प्रवीण दादांना माझ्या गाडीतून चला असं म्हटलं होतं, पण त्यावेळी गाडीत वहिनी साहेब असल्यानं आमची गाडी पुढं गेली. मी जर त्या गाडीत असतो तर मी स्वतः सगळं माझ्या अंगावर झेललं असतं, मी स्वतः मार खाल्ला असता. प्रवीण दादांच्या अंगावर ओरखडाही येऊ दिला नसता. तेवढा त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदर आहे असं जन्मेजय राजेंनी सांगितलं. तसंच ही घटना घडली तेव्हा मी सभागृहात होतो. वाजंत्र्यांच्या आवाजात मला याबद्दल काहीच कळलं नाही. हल्ल्यानंतर मी प्रवीण गायकवाड यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन बंद होता. त्यानंतर त्यांना मी व्हॉइस मेसेजेस पाठवले, पण त्यांच्याशी नंतर काहीही बोलणं होऊ शकलं नाही. प्रवीण दादांना कोणीतरी आमच्याबद्दल गैरसमज करून दिलाय, त्यांनी तो गैरसमज दूर करावा, त्यांच्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावायला तयार आहे असं जन्मेजय राजेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळं एकंदरीतच प्रवीण गायकवाड यांनी केलेले आरोप janmejay Raje Bhosale यांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केलाय. तर प्रवीण गायकवाड यांनी जन्मेजय राजेंवरचा संशय कायम असल्याचं सांगितलंय. त्यामुळं आता यामध्ये पुढं काय होणार, या हल्ल्यामुळं दोघांमध्ये निर्माण झालेले गैरसमज दूर होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.